न देखवे डोळा ऐसा हा आकांत, परपीडे चित्त दुःखी होते. काय तुम्ही येथे नसालसे झाले, आम्ही न देखिले पाहिजे हे. परचक्र कोठे हरिदासांच्या वासे, न देखिजेत देशे राहातिया. तुका म्हणे माझी लाजविली सेवा, हीनपणे देवा जिणे झाले. हे देवा, माझ्या डोळ्यांनी मला लोकांचे दुःख पाहवत नाही. माझे चित्त त्यांच्या दुःखाने दुःखी होत आहे. त्यांना जर दुःख झाले तर मलासुद्धा दुःख होत आहे. हे देवा, तुम्ही येथे नाही की काय? कारण तुम्ही जर असतात तर आम्हाला हे दुःख दिसलेच नसते. अहो देवा, हरिदासांवर असे परचक्र येणे हे बरोबर नाही. एवढेच काय, जेथे हरिदास राहतात तेथे कुठल्याही प्रकारचे आक्रमण होणे हेच बरोबर नाही. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, इतके दिवस तुमची भक्ती करून देखील संकटकाळी तुम्ही मदतीला येत नाहीत. याचा अर्थ माझ्या भक्तीला तुम्ही लाजविले आहेत, म्हणजेच माझे जगणे हे हीनच आहे.